न्यायमूर्ती यूएल जोशी यांच्या पुढाकारातून घडलेला न्याय म्हणजे केवळ कायद्याचा तराजू नव्हे, तर तो माणुसकीच्या संवेदनशीलतेने तोलला गेला तरच खरा न्याय ठरतो, हे कराड लोक न्यायालयात जिल्हा न्यायाधीश न्यायमूर्ती यूएल जोशी यांनी पुन्हा एकदा ठामपणे सिद्ध केले. सीमा सुरक्षा दलातील जवान नितीन मोहन शेवाळे यांच्या अपघाती मृत्यूने हादरलेले कुटुंब एकीकडे दुःखाच्या गर्तेत तर दुसरीकडे न्यायाच्या प्रतीक्षेत होते. अशावेळी लोक न्यायालयात समोर आलेला हा खटला केवळ कायदेशीर दाव्यापुरता मर्यादित नव्हता, तो एका कर्तव्यनिष्ठ जवानाच्या बलिदानाचा आणि त्याच्या कुटुंबाच्या वेदनेचा प्रश्न होता. या प्रकरणात न्यायमूर्ती यूएल जोशी यांनी केवळ अध्यक्षस्थानावरून निरीक्षकाची भूमिका न घेता स्वतः पुढाकार घेऊन दोन्ही पक्षकारांचे म्हणणे अत्यंत संयमाने, गांभीर्याने आणि संवेदनशीलतेने ऐकून घेतले. त्यांनी कायद्याच्या चौकटीत राहून पण माणुसकीला केंद्रस्थानी ठेवत संवाद घडवून आणला. जवानाच्या कुटुंबियांच्या डोळ्यातील अश्रू, त्यांच्या शब्दातील वेदना आणि विमा कंपनीच्या कायदेशीर बाजू या सर्वांचा समतोल साधत न्यायमूर्ती जोशी यांनी समेटाचा मार्ग खुला केला. कुठलाही दबाव न आणता, कुठलाही अट्टहास न करता त्यांनी दोन्ही बाजूंना न्यायाची व्यापक भूमिका समजावून सांगितली. परिणामी एक कोटी रुपयांची ऐतिहासिक तडजोड सामंजस्याने पूर्ण झाली. ही तडजोड केवळ आकड्यात मोजता येणारी नव्हती, तर ती एका शहीद वृत्तीच्या जवानाच्या बलिदानाची समाजाकडून दिलेली आदरांजली होती. न्यायमूर्ती जोशी यांनी व्यक्त केलेले "न्यायालय फक्त कायद्याचा नाही, तर माणुसकीचाही आधार असतो" हे शब्द त्या क्षणी केवळ उद्गार न राहता प्रत्यक्ष कृतीतून साकार झाले होते. आजच्या या काळात न्याय प्रक्रिया वेळखाऊ, खर्चिक आणि तणावपूर्ण ठरत असते. तिथे न्यायमूर्ती यूएल जोशी यांचा हा पुढाकार लोकन्यायालयाच्या मूळ उद्देशाला नवसंजीवनी देणारा ठरला. संवाद, समजूत आणि संवेदनशीलतेतूनही न्याय मिळू शकतो, हा विश्वास त्यांनी समाजात दृढ केला. कराड लोकन्यायालयात एकूण कोट्यवधी रुपयांच्या तडजोडी झाल्या असल्या तरी जवान नितीन शेवाळे यांच्या कुटुंबाला मिळालेला न्याय हा न्यायमूर्ती जोशी यांच्या मानवी दृष्टिकोनाचा सर्वोच्च नमुना ठरला. न्यायासनावर बसलेला एक न्यायाधीश जेव्हा स्वतः पुढे येऊन समेटाचा हात पुढे करतो, तेव्हा तो केवळ निकाल देत नाही, तर समाजाला दिशा देतो. न्यायमूर्ती यूएल जोशी यांचा हा हस्तक्षेप लोकन्यायालयाच्या इतिहासात माणुसकीचा सुवर्णाध्याय म्हणून नोंदवला जाईल. कायद्याच्या कठोरतेला करुणेची किनार देणारा असा हा न्यायाधीशच खऱ्या अर्थाने लोकांचा विश्वास जिंकतो आणि तो विश्वासच न्यायव्यवस्थेची खरी ताकद बनतो, याची लोकन्यायालयातील या ताज्या घटनेवरून प्रचिती आली. S.K. CRIME NEWSसाठी संतोष कदम, कराड.